कर्नाटकाचं आपल्याला ऑक्सिजन कमी मिळणार आणि कमी मिळालं, हे झाल्यानंतर आपण आपलं इंटरनल जे काही ॲडजस्टमेंट असतात त्या इंटरनल ॲडजस्टमेंटच्या मधून भागवण्याचं काम जरूर केलं, परंतु शेवटी आपली ऑक्सिजनची डिमांड ही 1700च्या दरम्यान आहेच. फक्त कोविड पेशंट आज 80,000च्या दरम्यान कोविड पेशंट आहे. 20 लिटर जरी ॲव्हरेज पकडलं तरी 1600 तर नुसत्या कोविडला लागतात. नॉन कोविड सुद्धा सगळ्या ॲक्टिव्हिटीज चालू असतात. जे काही इक्विपमेंट बनवतात, मेडिसिन बनवतात, त्यांच्यासाठी सुद्धा काही प्रमाणात ऑक्सिजन लागत असतं आणि त्यामुळे एकंदर 1700 मेट्रिक टनाची गरज राज्य शासनाने, केंद्र शासनाने आपली भागवलीच पाहिजे, ही आग्रही भूमिका आमची निश्चित प्रकारे राहील. त्याचबरोबर ऑक्सिजनच्या संदर्भाने जो ग्लोबल टेंडर काढण्यात आलं होतं, एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट काढण्यात आले होते, त्याच्यामध्ये सुद्धा जे काही ऑफर झालेल्या आहेत त्यामध्ये ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटरसाठी ज्या ऑफर आलेल्या आहेत त्याच्यासाठी एक 3 डॉक्टर्सची कमिटी केलेली आहे आणि त्यांना आम्ही सांगितलं की लवकर तुम्ही याबाबतचं अप्रुव्हल द्या, मान्यता द्या, म्हणजे ज्या काही आम्ही स्पेसिफिकेशन्स दिलेले आहेत की कॉन्सन्ट्रेटर कसं असावं वगैरे. परंतु त्यांचं म्हणणं असं आहे की एवढे मोठ्या पद्धतीनं आपण ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर खरेदी करतोय तर आपल्याला डेमो तरी दिलं पाहिजे आणि म्हणून त्या डेमोसाठी सुद्धा काही पीसेस आपल्या अधिकाऱ्यांनी बोलवलेले आहेत. ते आज डेमो जर का आटोपला तर उद्या त्याला अप्रुव्हल जर मिळालं तर आपल्याला ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर सुद्धा खरेदी करता येऊ शकतील, त्याचे परचेस ऑर्डर देता येतील. मी कालच सांगितलं की रेमडेसिवीरच्या बाबतीत 3 लाख रेमडेसिवीर इम्पोर्टेड वेगवेगळ्या देशांनी दिलेलं रेमडेसिवीर जे अप्रूव्ह झालेलं आहे ते डीजी म्हणजे drug controller DCGI, drug controller general of India यांच्या अप्रुव्हलच्या मान्यतेने आपण 3 लाख रेमडेसिवीरला मान्यता दिलेली आहे. त्यांना PO ज्याला म्हणू आपण परचेस ऑर्डर आपण त्यांना दिलेली आहे. हा दुसरा आयटम आहे जो ग्लोबल टेंडरचा आहे. तिसरा महत्वाची विषय आहे तो म्हणजे आपण PSA plant, त्या PSA प्लांटच्या संदर्भात सुद्धा एखाद दोन दिवसाच्या आतमध्ये निर्णय होईल असं मदत आणि पुनर्वसन खात्याचे सचिव जे या भागाचं ह्या सगळ्या गोष्टी बघतायत, असीम गुप्ता, त्यांनी मला आत्ताच आमच्या VCच्या माध्यमातून सांगितलं आणि मी सर्वांना एकच सांगितलं की ज्या काही गोष्टी करायच्या जलद गतीनं करा, कारण वेळ हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. अप्रुव्हलच्या नावाखाली खूप जास्त वेळ घालवून चालणार नाही. लवकर लवकर या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. या माध्यमातून आम्ही ऑक्सिजन साठवण्यासाठीचे टँक्स असो, ते पण त्या माध्यमातून आम्ही घेण्याच्या संदर्भात ज्या ऑफर झाल्या त्याही बाबतीतले निर्णय हे लवकरच त्या ठिकाणी घेतले जाणार आहेत. आता राहिला प्रश्न साधारणपणे रेमडेसिवीरचा, तर रेमडेसिवीरच्या संदर्भात मी आपल्याला एक सांगू इच्छितो की जवळजवळ जो काही आपल्याला अलॉटेड कोटा आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी, म्हणजे NPPA ज्याला म्हणू आपण, national pharmaceutical pricing authority NPPA, यांना अधिकार दिलेला आहे कोटा.